करायचं. राजकीय पक्ष जगले तर भारतीय जनता पक्षाचा अजेंडा संविधान बदलण्याचा जो आहे तो गळून पडतो, हे असताना लक्षात घ्या, गळून पडतो. का का ज्या क्षणाला ते म्हणतील की मी आम्ही असताना संविधान बदलतोय, तर राजकीय पक्ष जे शिल्लक आहेत, राहिलेले आहेत, ते झेंडा घेऊन, माणसं घेऊन, बाहेर घेऊन दोन हात करायला बीजेपीशी उतरायला तयार होतील. ती परिस्थिती येऊ नये म्हणून राजकीय पक्ष संपवा हा अजेंडा भारतीय जनता पक्षाचा, हे आपण लक्षात घ्या. तुम्हाला ठरवायचं, तुम्हाला ठरवायचं की इथले राजकीय पक्ष संपवायचे की टिकवायचे, की राजकीय पक्ष नुसते राजकीय पक्ष नाही. या देशामध्ये समता आणली संविधानाने, या देशामध्ये बंधुभावाला संविधानाने, या देशामध्ये सन्मानाला संविधानाने. आता नवीन निर्माण करण्याची काहीच गरज नाहीये. समाज हा समान झालेला आहे. आता समान झालेल्या समाजाने सत्ता आपल्या हातामध्ये घेण्याचा कारोबार हा सुरुवात केला पाहिजे, हे लक्षात घ्या. ज्यांनी इथली सामाजिक व्यवस्था समान केली, बरोबरीची केली, आता त्यांनी ती टिकवण्याची जबाबदारी घेतली पाहिजे, हे लक्षात घ्या. टिकवायचं म्हणजे नेमकं काय करायचं? तर या देशावरती मग ते नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद ते लोकसभेपर्यंत राज्य कोणाचं राहणार, कुठल्या विचारांचं राहणार, याची ठरवण्याची वेळ आलेली आहे, हे लक्षात घ्या. याची ठरवण्याची वेळ आली. निश्चितपणे याच्या अगोदर समाजवाद्यांचे सरकार होतं, कम्युनिस्टांचं सरकार होतं, गांधीवादी काँग्रेसवाल्यांचं सरकार होतं. हे सगळे सरकार आम्ही संविधानवादी आहोत असं म्हणत असत. आम्ही संविधानवादी आहोत, संविधान टिकलं पाहिजे आणि हे राज्य संविधानवरती चाललं पाहिजे अशी गवाही देतो. आत्ताच असणारं जे सरकार आहे आत्ताच असणारं जे सरकार आहे ते असं म्हणतंय की आम्ही संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही. त्यांची ही नवीन गोष्ट आहे का? तर अजिबात नाही. एकोणीसशे पन्नास ला एकोणीसशे पन्नास ला हे संविधान ज्यावेळेस स्वीकारण्यात आलं त्याच वेळेस आर एस एस आणि त्यांच्या संघटनेने शपथ घेऊन सांगितलं की सत्ता जर आमच्या हातात आली तर आम्ही हे संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही. सत्ता आमच्या हातात आली तर आम्ही सत्ता आम्ही संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही. या देशामध्ये काळा दिवस, स्वातंत्र्य दिन काळा दिवस पाळण्याची प्रथा ही जर कोणी सुरुवात केली असेल तर इथल्या बुद्धिजीवीवाल्यांना सांगतो, ती कुठल्या इथल्या असणाऱ्या मागासवर्गीय संघटनेने केली नाही, ती कुठल्या इथल्या असणाऱ्या भटक्या संघटनेने केलेली नाही, त्यांनी इथल्या कुठल्याही कामगार संघटनेने केलेले नाही. तर या देशाचा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पन्नास हा काळा दिवस साजरा करण्याची सुरुवात जर कोणी केली असेल तर ती आर एस एस ने केली, हे लक्षात घ्या. आज हेच बुद्धिजीवी दुर्दैवाने भारतीय जनता पक्षाने आर एस एसच्या पाठीमागे आहेत हे लक्षात घ्या. आणि काळा दिवस का साजरा करा? तर या देशाला ब्रिटिशांकडून स्वातंत्र्य मिळालं म्हणून तो काळा दिवस त्या ठिकाणी मान्य करण्यात.